अनधिकृत गाळेधारकांची मुजोरी दिसून येते. कारवाईला गेलेल्या आयुक्तांनाच मारहाण करण्यात आलेली आहे. दिव्यामधली ही घटना आहे. दोघे पोलिसांच्या ताब्यात आहेत. दिवा येथील अनधिकृत गाळ्यावरती कारवाई करायला गेलेल्या दिव्याचे सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे यांच्यावरती एका गाळेधारकाने अचानकपणे हल्ला केला, त्यांना जबर मारहाण केली. विशेष म्हणजे पोलीस बंदोबस्त असताना देखील हा हल्ला करण्यात आलेला आहे. Kalyan फाटा या ठिकाणी ही कारवाई सुरू होती. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, खरं तर दिव्यातील ही घटना आहे आणि ही खरं तर एखाद्या सरकारी अधिकाऱ्यालाच मारहाण करण्यात येते आणि तीही पोलिसांच्या उपस्थितीमध्ये. सो या संदर्भात काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, ज्या पद्धतीने ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत दिवा हा जो विभाग येतो त्या दिवा विभागाचा काही भाग हा Kalyan ग्रामीणमध्ये येतो आणि या Kalyan ग्रामीणमध्ये Kalyan शीळ रोडवर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये इथं अनधिकृत गाळे तयार झालेले आहेत आणि बऱ्याच ह्या गाळ्यांवर काही उत्तर भारतीयांचाही त्यांनी त्यांच्या तिथे दादागिरी चालते, त्या पद्धतीने ते काही चिरीमिरी देऊन किंवा काहीतरी त्या अधिकाऱ्यांच्या हाताने पकडून हे गाळ्यांचं तिथे बांधकाम करून तिथे ते आपला व्यवसाय करत असतात. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी ह्या घुगे नावाच्या सहाय्यक आयुक्तास मारहाण केलेली आहे, तो व्हिडिओ आता समोर आलाय, तो समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला. म्हणजे एखादा अधिकारी जर चांगलं काम करत असेल, कारवाई करत असेल तर त्याला अशी बाधा येते आणि ही सर्व पोलिसांसमोर होते, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
जी जी
आणि त्या पद्धतीने हा जो व्हिडिओ माझ्यासमोर आलेला आहे त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी आता महापालिकेचे जे कर्मचारी किंवा त्यांची जे संघटना त्यांच्या पुढे मागणी होत आहे. आणि या घटनेकडे सरकार कसं बघतं, किती गांभीर्याने महापालिका बघते हे आता पाहावं लागेल जान्हवी.
अगदीच. धन्यवाद किशोर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.